शिवल्यावर माझं पाप निघून जात आहे, म्हणून त्यांना शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. असताना या समाजानं माझ्या ज्ञानोबा रायाला आई आणि बापाचं प्रेम मिळू दिलं नाही. आता संपूर्ण जगाची मायबाप माझी ज्ञान राजमाऊली झाली. अहो असताना पैठणला न्याय मिळू दिला नाही, आता आपल्यावर अन्याय झाला की आपण न्याय मागण्यासाठी आळंदीला येतो. असताना असताना माझी माऊली पहिल्यांदा पंढरीला निघाली तर अनवाणी पायानं माझ्या माऊलीनं पंढरीची वारी केली. अरे पाय उन्हामध्ये भाजत होते म्हणून वडाची पानं पायाला बांधली आणि पहिली पंढरीची वारी माझ्या ज्ञानोबा रायानं केली. आणि आता माऊली पंढरीला निघाली तर सोन्याच्या पादुका चांदीच्या पालखीत आहेत, चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे आणि चांदीच्या रथाला बैलजोड कुणाचा जुंपायचा म्हणून निलाव आहे आणि निलावामध्ये ज्याचा नंबर येईल त्याची बैलांसकट आळंदीमध्ये मिरवणूक आहे. काय दिला या समाजाने ज्ञानोबा रायाला बोला? अहो असताना दिला तो केवळ त्रास. एक सांगू महत्वाचं, आपल्याला हा सुंदर नरदेह मिळाला आहे ना, तुमच्या गावातील प्रत्येक माणसाच्या चरणावर डोकं ठेवून सांगतो माझ्या दादानो, एकदा आळंदीला ज्ञानोबा रायाकडे जा, तुमची सगळी अंतकरणातली सुख दुःख घेऊन ज्ञानोबा रायाच्या समाधीवर एकदा टाकून द्या. ज्ञानोबा रायाच्या दरबारामध्ये जाऊन एकदा तुमचं कपाळ त्या समाधीला लावा, तुमचं प्रारब्ध बदलल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. पण तेच कपाळ जर तुम्ही ज्ञानोबारायाच्या समाधीवर टेकवलं ना तर सटवीनं लिहिलेल्या प्रारब्ध सुद्धा बदलवण्याची ताकद माझ्या ज्ञानोबारायाच्या समाधीमध्ये. एकदा जा ज्ञानोबारायाकडं, बदलली महाराज या पोरांची समा सगळ्यांची प्रारब्ध.
चालू करून द्या एकदा.
अहो महाराज, कधी कधी ज्ञानोबारायाच्या समाधीवर आमच्यासारख्या माणसांना डोकं टेकवल्यामुळं सातवी नापास असणाऱ्या कीर्तनकाराचा सुद्धा कलेक्टरला पाया पडावा लागतंय. ही ज्ञानोबारायाची ताकद आहे. हा महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये संत असताना लोकांना समजलं नाही, पण गेल्याच्या नंतर त्यांचं नामचिंतन केलं तर लोकांचा उद्धार व्हायला लागला.
हॉटस्पॉट बंद कर.
विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती राम राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती
म्हणून महाराष्ट्र ही संतांची भूमी जरी असली तरी संत आपल्याला प्रत्येकाला समजून घेतले पाहिजे. आपण प्रत्येकानं संताला समजून घेतलं पाहिजे. सेवेसाठी निवडलेला अभंग याच महाराष्ट्रातला एका साधूचा आहे. काय त्या साधूचा परिचय सांगतो ऐका. साहित्य सोन्याच्या खाणीतून शब्द रत्नांची निर्मिती करणारे, महाराष्ट्र सारस्वताच्या मंडलावर आपल्या तत्वज्ञानाचा कळस ज्या महापुरुषाने चढवला, वेद उपनिषद गीता भागवत याचं मंथन करून पंचोमेध गाथ्याची निर्मिती ज्या महाकवीने केली, भांडाऱ्या भामचंद्र गोराड्या डोंगरावर साधना करून देहासकट वैकुंठागमन करून विश्वात अलौकिक चमत्कार इतिहासाच्या पानावर ज्यानं सुवर्ण अक्षरानं लिहिला, इंद्रायणीच्या काठी देहू नावाच्या सुप्रसिद्ध गावामध्ये बोलोबा कणकाईच्या वंशामध्ये हे ज्ञानरत्न जन्माला आलं आणि सर्वसामान्य माणसाला मोक्षाचा देवयान पंथ ज्याच्यामुळे खुला झाला मायबाप, ते श्रीमंत संत श्री पैठण निवासी पैठण निवासी नाथ महाराज आहेत. जगद्गुरु तुकोबाराय, देहू नगरी मधले जगद्गुरु तुकोबाराय. आपल्याला अभंग बरेच तुकोबारायाचे अभंग आपण पाहतो. पण ऐका, याच महाराष्ट्रामध्ये याच महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर सारखा जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये पैठण नावाचा तालुका, त्या पैठण तालुक्यामध्ये शांती ब्रह्म नाथ महाराजांचं वास्तव्य. शांती ब्रह्मनाथ महाराज संत आहेत, श्रीमंत आहेत, शांत आहेत. त्या शांती ब्रह्मनाथ महाराजांना आपला जो काही वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायाच्या एका महामंत्राचं विशेषत्वानं परिशीलनात्मक सिद्धी आजच्या अभंगातून केली. विडाला अभंग चार चरणाचा अत्यंत सुंदर आहे. या अभंगामध्ये आपला जो काही वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायाच्या महामंत्राचं विशेषत्वानं परिशीलनात्मक सिद्धी संतांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. कीर्तन थोडं लक्षपूर्वक ऐका, माझी भाषा तर कळते ना तुम्हाला? पहिला मंडळ भाषा कळते ना? हे बघा, मला लय अवघड कीर्तन करता येत नाही. उगा इथं घटन मटन पटन रज्जन सरपण ख्यातीन सत्ख्यातीन असत्ख्यातीन पूर्वमीमांसन उत्तरमीमांसन सांख्यन गौतमन कानादनन आबिर्वष्णन विक्षेपण आवरणन मोक्षण अपरोक्षण आसन परोक्षण आसन अनंत व्याप्ती असल्या भानगडीत तुम्हाला पाडणार नाही. सोप्या पद्धतीत माझे शब्द तुमच्या हृदयापर्यंत कसे पोहोचतील याचा प्रयत्न करणार आहे. आणि सोप्या पद्धतीत कीर्तन कळत असेल तर कशाला लय अवघड बोलायचंय? काय काय लोकांना लय सुकाट्यात हात घालायची सवय. आमचा एक मित्र आहे, त्याला जरा साहित्यिक बोलण्याचा नाद आहे. त्याला एक दिवशी म्हणलं, का रे तू माझ्या कीर्तनावर होता आणि तू तर आला नाही. तो म्हणला, महाराज त्याचं काय आहे, मी तुमच्या कीर्तनाला निघालो, परंतु मी माझ्या द्विचक्री यानावरून मार्गक्रमण करत असता माझ्या यानाचा जो वर्तुळाकार भाग आहे आणि त्याच्यामध्ये हवा संग्रहित करणारा जो रबरी भागाला मै पाषाणाने सछिद्र केल्यामुळे त्याच्यामधील हवा नावाचा पदार्थ मल आकाशामध्ये विलीन झाला, करीत आम्ही कीर्तनाला येऊ शकलो नाही. म्हणलं गायबान्या पंक्चर मन.
पंक्चर म्हणल्यावर कळत असेल तर वहीवरील पाषाणांचं चित्र काय करायची गरज आहे? सोप्या पद्धतीत कळत असेल तर अवघड बोलायची गरज नाही. काय काय लोक मोकार शायनिंग मारतात मार. डिजिटल जमाना झालाय सगळा, डिजिटल जमान्याने मगाच आमचा विषय झाला. सोशल मीडिया खतरनाक झालाय आणि त्याच्यामध्ये सगळं फोन पे ऑनलाईन झालंय, डिजिटल जमाना झाला. किती डिजिटल झालाय, इतका डिजिटल झाला, इतका डिजिटल झालाय. त्या दिवशी त्या अहिल्यानगरमध्ये एक भिकारी मला भेटलं. ते मला म्हणे महाराज जय हरी. म्हणलं जय हरी, काहीतरी दान धर्म करा. मी गाडीचा काच खाली घेतला, गाडीमध्ये पाहिलं माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते. मी म्हणलं दादा माझ्याकडे सुट्टे पैसे नाही. ते भिकारी मला म्हणलं फोन पे करा. भिकाऱ्याकडे फोन पे, मी फोन पे काढला आणि त्या भिकाऱ्याच्या स्कॅनरवर स्कॅन करून माझे दहा रुपये मी म्हणलं भिकाऱ्याला पण मैत्री नाही करे. तो म्हणला तिच्यामुळेच भिकारी झालोय म्हणून पाठवा. अवघड आहे, ऐका लक्षपूर्वक. या अभंगामध्ये नाथ महाराजांना आपला जो काही वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायाला, या वारकरी संप्रदायाच्या महामंत्राची विशेषत्वानं परिशीलनात्मक सिद्धी केलेली आपल्याला पाहायला मिळते. माझं कीर्तन जरा चालता बोलता होणार आहे. माझ्या कीर्तनामध्ये प्रश्न विचारले जातात आणि माझ्या प्रश्नामध्ये जी महिला शेवटी प्रश्न चांगला, प्रश्नाचं उत्तर जी शेवटी चांगलं सगळे उत्तर देते, बरोबर देते, त्या महिलेला एक पैठणी मी दर कीर्तनामध्ये सप्रेम भेट करत असतो. मग सगळ्या महिला मंडळीला विनंती, शेवटपर्यंत उत्तर बरोबर देत चला. माझा पहिला प्रश्न आहे महिला मंडळ तुम्हाला, वारकरी संप्रदायाचा महामंत्र आहे रामकृष्ण हरी. आजच्या अभंगामध्ये नाथ महाराजांना आपल्या वारकरी संप्रदायाचा महामंत्र सांगितला रामकृष्ण हरी. महिला मंडळ, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला. मला इथं आल्याच्या नंतर कळालं की आपल्या गावची दिंडी सुद्धा पंढरपूरच्या वारीमध्ये चालते. इथं आल्याच्या नंतर मला समजलं, महिला मंडळ मग तुम्ही दरवर्षी वारीमध्ये चालता, तुम्ही पंचवीस वर्ष झालं कीर्तन आपल्या गावामध्ये श्रवण करता, या वारकरी संप्रदायाची अर्थात तुम्ही साधना करता. मग महिला मंडळ खरं सांगा, ज्या वारकरी संप्रदायाची तुम्ही साधना करता त्या वारकरी संप्रदायाची स्थापना कोणी केली हो? कोणी उभा केलं हे सगळं?
संप्रदायाची स्थापना कोणी केली?
या वारकरी संप्रदायाची स्थापना कोणी केली? हा, अमिताभ बच्चन? काय बोलले तुम्ही?